नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना आहे. चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होते. पंधरा डिसेंबरला रोजी दुपारी अडीच वाजता समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे गुरुचरित्राचे पारायण केले जाते आणि पारायणाचे खूप लाभ आहेत. अपार पुण्य लाभते, तसेच उपासनेचे फळ निश्चितपणे मिळते. मनोकामना पूर्ण होतातच, पण दत्तदर्शन घडून व्यक्तीची वास्तू येथील बाधा नाहीशी होते. तुम्हाला दत्त जयंतीच्या वेळेस जर गुरुचरित्राचे पारायण करता आलं तर अतिशय उत्तम. तुम्ही हे गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरात किंवा दत्त मंदिरात करू शकता. दत्तगुरूंचा निवास उमराच्या झाडा झाडाखाली असतो. त्याचा संबंध शुक्राशी शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीत शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उमराच्या झाडाशी संबंधित उपाय फायदेशीर ठरू शकतात. उमराच्या झाडाला नियमित पाणी घालण्या घातल्याने किंवा दिवा तेथे लावल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. पैशाच्या समस्या दूर होतात. शुक्रग्रह मजबूत असेल तर त्याला ऐश्वर, धन याची कधीही कमतरता नसते. चला जाणून घेऊया दत्त जयंतीला कोणता उपाय करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबत तुमच्या समस्याही दूर होतील. शत्रूंचा त्रास, दारिद्र्य, दोष, अडचणी असतात ते दूर व्हावी, पैसा स्थिर राहण्यासाठी प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, या या उपाय कधीही दत्तजयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उमराच्या झाडाचा झाडाची पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा. तो दिवा खाली ठेवताना तांदूळ खाली ठेवून मग दिवा ठेवावा. धूप अगरबत्ती लावा, फुले वाहा. एका तांब्यात पाणी घेऊन त्यात साखर, हळद, थोडं दूध हे पाण्याच्या तांब्याचे जे आपण घातलेलं आहे ते सर्व मिश्रण तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत त्या झाडाला अर्पण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आणि सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणाय म्हणत प्रदक्षिणा मारा. मनोभावे नमस्कार करा. उमराच्या झाडाची माती थोडी घरी घेऊन जा आणि ती माती आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये ठेवा. घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील. दत्तजयंतीला हा उपाय करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.